सिकलसेल रुग्णांसाठी महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या सुविधा, चला त्या जाणून घेऊया. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सिकलसेल रुग्णांना दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना आर्थिक सहाय्य. एस बी टी सी कार्ड मार्फत रुग्णांना मोफत रक्त उपलब्ध. सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत औषधोपचार व उपचार सेवा उपलब्ध. दहावी आणि बारावीच्या सिकलसेल विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेत प्रति तास वीस मिनिटे. सिकलसेल रुग्णांसाठी महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या सुविधा, चला त्या जाणून घेऊया. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत सिकलसेल रुग्णांना दोन हजार पाचशे रुपये प्रति महिना आर्थिक सहाय्य. एस बी टी सी कार्ड मार्फत रुग्णांना मोफत रक्त उपलब्ध. सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत औषधोपचार व उपचार सेवा उपलब्ध. दहावी आणि बारावीच्या सिकलसेल विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेत प्रति तास वीस मिनिटे.